नमस्कार. एका ऑलिम्पिक पदक विजेत्या कुस्तीपटूवर खुनाचा आरोप, मग तो फरार होतो आणि नंतर सर्वोच्च न्यायालय त्याचा जामीन रद्द करतं. आज आपण याच हाय प्रोफाईल प्रकरणावर, म्हणजे अशोक धनखड विरुद्ध दिल्ली सरकार आणि इतर, किंवा सोप्या भाषेत सुशील कुमार प्रकरणावर सव- सविस्तर बोलणार आहोत.
हो, तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा हा सुप्रीम कोर्टाचा निकाल खरंच खूप महत्वाचा आहे.
हो ना.
नक्कीच. या निकालांनी ना जामिनाच्या कायदेशीर तत्वांवर पुन्हा एकदा प्रकाश टाकलाय. म्हणजे विशेषतः जेव्हा आरोपी खूप प्रभावशाली असतो, तेव्हा गुन्ह्याची गंभीरता, आरोपीचं वर्तन कसं होतं आणि साक्षीदारांवर दबाव येऊ शकतो का, या सगळ्या गोष्टी किती महत्वाच्या आहेत हे कोर्टाने परत स्पष्ट केलंय.
बरोबर. चला तर मग आपण थेट त्या रात्रीवर जाऊया, जिथून हे सगळं, म्हणजे या प्रकरणाची ठिणगी पडली.
हां.
आरोपपत्रानुसार ही गोष्ट आहे चार आणि पाच मे दोन हजार एकवीसच्या मध्यरात्रीची, दिल्लीतलं छत्रसाल स्टेडियम. तिथे सुशील कुमार आणि त्याचे काही साथीदार होते.
हो, आणि त्यांच्यावर आरोप आहे की त्यांनी पाच जणांना, रवींद्र, अमित, सागर, जय भगवान आणि भगत यांना वेगवेगळ्या ठिकाणाहून, काय म्हणतात त्याला, छत्रसाल स्टेडियममध्ये आणलं आणि मग वैयक्तिक वादातून त्यांना लाठ्याकाठ्यांनी प्रचंड मारहाण केली.
अपहरण करून अमानुष मारहाण. आणि प्रकरण इतकं वाढलं की तिथे गोळीबार पण झाला. त्याच आवाजामुळे मग पोलिसांना कॉल गेला.
अच्छा.
पोलीस पोचले तेव्हा काय परिस्थिती होती?
पोलीस पोचले, पण तोपर्यंत आरोपी तिथून पसार झाले होते. पण जाताना ते पाच गाड्या मागे सोडून गेले.
पाच गाड्या?
हो, आणि त्यातली एक स्कॉर्पिओ गाडी सुशील कुमारची होती. आणि त्यात काय सापडलं असेल?
काय?
रक्ताने माखलेला परणा, म्हणजे ओढणीसारखं वस्त्र. हा तपासात खूप महत्वाचा पुरावा ठरला.
बापरे, म्हणजे थेट कनेक्शन.
अगदी. इतकंच नाही, इतर गाड्यांमधून पण एक भरलेली डबल बॅरल बंदूक सापडली, तीन जिवंत काडतुसं आणि माराणीसाठी वापरलेले दोन लाकडी दांडके. हे सगळं जप्त करण्यात आलं.
आणि अर्थातच रक्ताचे नमुने वगैरे घेतले असणार.
हो, फॉरेन्सिक पुरावे गोळा केले गेले.
या मारहाणीत अ, अम, सागर नावाच्या तरुणाचा मृत्यू झाला, बरोबर?
हो, त्याला हॉस्पिटलमध्ये नेलं, पण उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला आणि शवविच्छेदन अहवालात स्पष्ट झालं की बोथट वस्तूने, म्हणजे बहुधा दांडक्याने डोक्यावर मारल्यामुळे मेंदूला गंभीर दुखापत झाली होती. त्यामुळेच त्याचा मृत्यू झाला.
आणि मग सुरुवातीच्या आरोपांमध्ये खुनाचा गुन्हा, म्हणजे कलम तीनशे दोन जोडला गेला.
बरोबर, तीनशे दोनचा समावेश झाला. मग तपासात प्रिन्स नावाच्या एका साथीदाराला अटक झाली.
अच्छा.
आणि त्याच्या मोबाईलमध्ये एक व्हिडिओ सापडला. हा पण एक मोठा पुरावा ठरला.
व्हिडिओ? कशाचा व्हिडिओ?
त्या रात्रीच्या घटनेचंच. आणि पोलिसांच्या म्हणण्यानुसार त्या व्हिडिओमध्ये स्वतः सुशील कुमार हातात दांडकं घेऊन इतरांना मारहाण करताना दिसतोय.
अरे देवा. आणि हा व्हिडिओ खरा होता का? म्हणजे काही एडिटिंग वगैरे?
नाही, फॉरेन्सिक लॅबने रिपोर्ट दिला की व्हिडिओमध्ये कोणतीही छेडछाड झालेली नाही. त्यामुळे त्याचं महत्त्व आणखी वाढलं.
पण या सगळ्यात सुशील कुमार कुठे होता, म्हणजे सुरुवातीला?
तोच तर मुद्दा आहे. तो सुरुवातीला पोलिसांना सापडलाच नाही.
तो फरार होता.
फरार? ऑलिम्पियन असून?
हो, त्यामुळे पंधरा मे दोन हजार एकवीसला त्याच्या विरुद्ध अजामीनपात्र वॉरंट काढावं लागलं, म्हणजे त्याला अटक करणं कंपल्सरी झालं.
हम्म.
इतकंच नाही, अठरा मेला दिल्ली पोलिसांनी त्याच्यावर रोख बक्षीसही जाहीर केलं त्याच्या अटकेसाठी.
म्हणजे प्रकरण खूपच गंभीर होतं.
नक्कीच. फरार होणं हे जामिनाच्या दृष्टीने खूप निगेटिव्ह मानलं जातं, कारण ते असं दाखवतं की व्यक्ती कायद्यापासून पळ काढू पाहते.
मग अटक कधी झाली?
अखेरीस तेवीस मे दोन हजार एकवीसला त्याला अटक झाली. मग त्याच्यावर अपहरण, हत्या, हत्येचा प्रयत्न, मारहाण, गुन्हेगारी कट आणि शस्त्रास्त्र कायद्यानुसार खटला दाखल झाला.
आणि आत्तापर्यंत किती साक्षीदारांची साक्ष झालीय?
एकूण एकशे एकोणनव्वद साक्षीदार आहेत, त्यापैकी पस्तीस जणांची साक्ष नोंदवण्यात आली आहे.
बरं. या सगळ्या पार्श्वभूमीवर दिल्ली हायकोर्टाने चार मार्च दोन हजार पंचवीसला त्याला जामीन कसा काय दिला?
हाच कळीचा मुद्दा आहे. हायकोर्टाने जामीन मंजूर केला, पण मृत सागरचे वडील अशोक धनखड यांनी या निर्णयाला सुप्रीम कोर्टात आव्हान दिलं.
अच्छा, मग सुप्रीम कोर्टात काय युक्तिवाद झाले?
सुप्रीम कोर्टात दोन्ही बाजू ऐकल्या गेल्या. फिर्यादी आणि दिल्ली सरकारने जोर दिला की हायकोर्टाने काही महत्त्वाच्या गोष्टींकडे दुर्लक्ष केलंय.
जसं की?
एक म्हणजे गुन्ह्याचं गांभीर्य. हे साधं भांडण नव्हतं, अपहरण आणि हत्या होती. दुसरं, आरोपीचा प्रभाव. तो एक ऑलिम्पियन आहे, मोठी ओळख आहे, त्यामुळे तो साक्षीदारांवर दबाव आणू शकतो. तिसरं, तो सुरुवातीला फरार होता, हे पण विसरता कामा नये.
आणि अजून एक मुद्दा होता ना, साक्षीदार फितूर होण्याचा?
बरोबर. तो खूप महत्वाचा मुद्दा मांडला गेला. जेव्हा सुशील कुमार तात्पुरत्या जामिनावर बाहेर होता, त्या काळात पस्तीस पैकी तब्बल अठ्ठावीस साक्षीदार फितूर झाले.
म्हणजे त्यांनी कोर्टात आपली साक्ष बदलली?
अठ्ठावीस साक्षीदार, हे तर खूपच चिंताजनक आहे. हो, अर्थात यामागे थेट सुशील कुमारचाच हात आहे असं कोर्टाने स्पष्ट म्हटलेलं नाही, पण इतके साक्षीदार एकाच वेळी फिरणं हे हे नक्कीच विचार करायला लावणारं आहे.
दुसरीकडे सुशील कुमारच्या वकिलांनी काय म्हटलं?
त्यांनी सांगितलं की त्याने जामिनाच्या अटी कधीच मोडल्या नाहीत आणि तो जामिनास पात्र आहे. पण सुप्रीम कोर्टाने वेगळा विचार केला. त्यांनी हायकोर्टाचा निर्णय तपासला.
मग सुप्रीम कोर्टाने नेमकं काय म्हटलं? हायकोर्टाच्या निर्णयात काय चुकलं असं त्यांना वाटलं?
कोर्टाने तीन मुख्य गोष्टी अधोरेखित केल्या. एक, गुन्ह्याचं स्वरूप, ते अत्यंत गंभीर आहे. अपहरण, जीवघेणा हल्ला, हत्या याकडे दुर्लक्ष करता येणार नाही.
हं.
दोन, आरोपीचं वर्तन. तो सुरुवातीला कायद्याला सामोरा गेला नाही, फरार झाला, हे वर्तन महत्वाचं आहे.
बरोबर.
आणि तीन, आरोपीचा प्रभाव. तो प्रसिद्ध आणि प्रतिष्ठित आहे, त्यामुळे साक्षीदारांवर दबाव येण्याची किंवा खटल्यात अडथळे आणण्याची शक्यता आहे. किंबहुना काही साक्षीदारांनी जीवाला धोका असल्याच्या तक्रारीही केल्या होत्या.
म्हणजे कोर्टाने वैयक्तिक स्वातंत्र्य आणि समाजाचं हित यात संतुलन साधण्याचा प्रयत्न केलाय.
अगदी बरोबर.
कोर्टाने म्हटलं की वैयक्तिक स्वातंत्र्य महत्त्वाचं आहेच, पण त्याचबरोबर गुन्ह्याचं गांभीर्य आणि न्यायव्यवस्थेवरील लोकांचा विश्वास टिकवणंही तितकंच महत्त्वाचं आहे.
आणि ह्याच सगळ्या कारणांमुळे सुप्रीम कोर्टाने हायकोर्टाचा जामीन देण्याचा निर्णय रद्द केला.
हो, चार मार्च दोन हजार पंचवीसचा हायकोर्टाचा आदेश बाजूला ठेवला आणि सुशील कुमारला एका आठवड्यात सरेंडर व्हायला सांगितला.
पण त्याला परत जामिनासाठी अर्ज करता येईल का?
हो, कोर्टाने ते स्पष्ट केलंय. भविष्यात परिस्थितीत काही बदल झाला तर तो पुन्हा जामिनासाठी अर्ज करू शकतो. ती शक्यता आहे.
म्हणजे हा निकाल एक प्रकारे गंभीर गुन्ह्यातल्या प्रभावशाली आरोपींच्या जामिनाबद्दल एक एक दिशा देणारा ठरू शकतो.
निश्चितच. आणि हे प्रकरण आपल्याला एका मोठ्या प्रश्नासमोर उभं करतं, नाही का?
कोणता प्रश्न?
की जेव्हा आरोपी समाजात इतका प्रतिष्ठित किंवा प्रभावशाली असतो, तेव्हा न्याय प्रक्रियेच्या निष्पक्षपातीपणावर त्याचा काय परिणाम होतो? विशेषतः जेव्हा साक्षीदार फितूर होतात किंवा दबावाखाली येतात, तेव्हा न्याय कसा सुनिश्चित करायचा? यावर खरंच खूप खोलवर विचार व्हायला हवा.